नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये मी सोमनाथ खेमनर आपले पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. लग्न सराई सुरू असतानाच पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये रोहन आणि सेजल या नवीन लग्न झालेल्या जोडप्याची महाराष्ट्रभर चर्चा होती. दोन्ही हात रोहनने गमावल्यानंतर देखील सेजलने त्याची साथ देण्याचं पूर्ण वचन केलेलं आहे. ह्या काळामध्ये खरं प्रेमाचं उदाहरण आपल्याला दिसून आलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. खरं तर शॉक लागून रोहनने दोन्ही हात त्याचे गमावलेले. रोहन आणि से सेजलचे सात वर्षापासून प्रेम होतं. हे प्रेम मिळवण्यासाठी त्यांना खूप अडचणीला सामोरं जावं लागलं. साथीदाराचे दोन्ही हात गेल्यानंतर सेजलला धक्का बसला होता, पण त्यांनी मनाशी ठाम निश्चय केला होता की साथ ही शेवटपर्यंत पूर्ण निभवायची. पैलवान असलेल्या रोहनला सेजलने पण साथ दिली. सुरुवातीला तिच्या कुटुंबाकडून विरोध करण्यात आला, पण तिने समजून सांगितल्यानंतर त्यांचं कार्य हे पूर्ण झालेलं आहे.